नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी चाकवताची भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक जुडी मी चाकवत घेतलेला आहे. हा निवडून आपण आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. एकदम झणझणीत आणि भन्नाट अशी ही भाजी चवीला लागते. एकदा नक्की करून पहा. चाकवत धुवून घेतल्यानंतर आता मी एकदम बारीक असा कट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व चाकवताची भाजी मी कट करून घेते. चाकवताची भाजी कट करून झाली की आता आपण एक भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या कट करून आपण त्याचे तुकडे करून टाकूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या, सात आठ कढीपत्त्याची पाने टाकून आपण हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेऊया. हिरव्या मिरचीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला तर मग गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवूया. कुकरमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेणार आहे. फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे, जिरे आपले फुलले की यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं तयार केलेलं वाटण टाकून घेणार आहोत. आणि एक दोन ते तीन मिनटं आपण ही तेलावर हिरव्या मिरचीचं वाटण परतून घेऊया. जेणेकरून हिरवी मिरची, लसूण कच्चेपणा दूर होईल. आता यामध्येच आपण एक चमचा बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही ज्वारी किंवा बाजरीचं पीठ टाकलं तरीही चालेल. मी इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे तेलावर मी एखाद मिनिट परतून घेणार आहे. दोन चमचे हरभरा डाळ इथे मी अर्धा तास भिजवून घेतलेली होती. आता ही हरभरा डाळ छान अशी भिजली गेलेली आहे, तर आपण ही कुकरमध्ये काढून घेऊया. त्यामध्येच पाव वाटी शेंगदाणे टाकून आपण हे मिक्स करून लगेचच चाकवताची भाजी टाकून घेणार आहोत.
थोडी वेगळ्या पद्धतीने ही चाकवताची भाजी केलेली आहे, पण चवीला खूप छान लागते. आणि आता चाकवत टाकून आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी चाकवताची भाजी परतल्यानंतर कमी होते, मग आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे भाजीला पाणी सुटतं, तरी आपण इथं पाव वाटी पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवर आपण एक शिट्टी काढायची आणि नंतर मीडियम फ्लेमवर आपण दोन शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हा कुकर उघडणार आहोत. कुकर थंड झालेला आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. खूप सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मी इथं रवीने न हटता पळीनेच ही भाजी हटून घेणार आहे. आपली डाळ शिजली आहे का चेक करूया. एकदम मऊसूत अशी ही डाळ शिजली गेलेली आहे. आता ह्या भाजीवर आपण लसूणी फोडणी देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. अर्धा चमचा आता आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. खमंग अशी फोडणी बस भाजीवर बसायला हवी. इथे मी एकदम बारीक चॉप करून घेतलेला लसूण टाकणार आहे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद टाकून लसूण एकदम खरपूस असा तेलावर झाला पाहिजे, म्हणजे ही फोडणी आपली भाजीवर छान लागते. आता ही तयार केलेली फोडणी आपण भाजीवर टाकून घेतलेली आहे. आपली चाकवताची भाजी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आपण ही चाकवताची भाजी तयार केलेली आहे.